नमस्कार मित्रांनो, Sunday Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आम्ही आता चाललो आहे लहान मुलांसोबत करवंद खायला. चला, अजून पिकलेत नाही करवंद, पण कच्चे आहेत. चला पोरं कुठे जायचं रे?
पुढे पुढे
पुढे पुढे
पुढे.
चला. हे पोरं बोलले तर आज लवकर आले शाळेमधून आणि ते बोलले जरा व्हिडिओ बनवूया. निघाला. आणि ऊन भरपूर लागला आहे. अजून बाकीची पोरं अजून शाळेमधून आलेत नाही, हे चौघेजणच भेटले, त्यांच्याबरोबर व्हिडिओ बनवूया एक. हो, आमचा मंदिर. आता सव्वीस फेब्रुवारीलाच महाशिवरात्री उत्सव आहे आमच्या इथे. सर्वांनी या. हे थांबा मेले ना. हो, चला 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 चला. हा हेमंत आहे, हा विघ्नेश आहे, तो मयूर आहे तिकडे. अजून एक अजय, बरे आहेस ना? हा काय असतं? हे बघा आमची शाळा. हे विघ्नेश तू इथे येतो ना शाळेत?
थांबा जरा. पहिली ते पाचवी पर्यंतची ही शाळा आहे.
हम्म.
हम भी आते.
आणि हा तिथला विद्यार्थी आहे, माजी विद्यार्थी मयूर.
नाही, इधर इनका इनका नाम है उधर.
हम्म. आणि एक असा अभ्यासामध्ये हुशार ना रे,
मग काय,
एक नंबर. कारण का कारण का तू एकटाच होता ना.
एकच नंबर.
हे बघा फणस झालेत, अजून बारके आहेत. आता भाजीसाठी ठीक आहे.
तिकडे एक मोठा आहे तो बघा, तिथे एक मोठा आहे.
थोडं हां, तो मोठा आहे, तो नंतर आपण पिकेल नंतर आला होती आहे.
शाला देखते आहे पूर्ण.
चला पण शाळा बघून येऊया. चला, ही बघा आमची मराठी शाळा. कशाला ही आता पहिली ते पाचवीपर्यंत ही शाळा आहे आमची, छोटीशीच आहे बघा.
आतमध्ये
आता लॉक आहे त्यामुळे आपण आतमध्ये नाही गेलो आहे.
राहून बघा.
चला आपण जाऊया आता वरती.
चला आता इथे
अजून फेब्रुवारी महिन्यात चालू आहे, अजून मे महिना चालू नाही झाला आहे, तरी पण एवढा ऊन बघा किती लागतं आहे.
काजू नको काजू.
आजू कुठे आले आहेत?
अरे काय दोन अरे
हा रे आल्यात रे. अरे हे बघ, हे बघा किती काजू आले आहेत. हे फक्त आपल्याला कोकणामध्येच बघायला भेटतं.
तू कोण?
तो कोण रे?
ह्या काय? अरे खेकूड नागाला कुत्रा.
कुत्रा आहे.
अरे नाला खेकूड आहे. एवढं ना अंगावर येतो ये. ए अंगावर येतो, पुढे जाऊ नको.
अरे मी नाही.
म्हणून तू आहेस म्हणूनच आम्हाला भीती वाटते.
खेकूड.
काय बोलतोस?
दिसला काय? बोंबाटलं उगीच. हे दगडा घ्यावा घ्या रे हातात.
अरे फेक काय खेकाड तर फेक फे मोडू फेकाट.
फेकार. ये बाई, ये बाई.
अरे बाबा हे बघ कोणाला मारायला जात आहेत. अरे गेला तो,
नाही अजून तरी पण आम्ही सोडणार नाही. गेला कुठे काय?
अरे गेला मयूर, तो घाबरला आपल्या ह्याला फायरिंगला. हा बघ आमच्या गावचा परिसर, एकदम शांत असं वातावरण आहे आणि दुपारची वेळ आहे आता. तिकडे अगोदर रिलायन्सचा टावर बांधलेला, तो आता बंदच आहे.
तू त्याने करवंद आणले.
एक ते घेऊन आला करवंद, एवढीच आणलीत मेला आहेत बघ कशी. हे बघा, हे चार करवंद फक्त घेऊन आला खायला.
बस बस.
तो गेलाय करवंद काढायला. हम्म किती काढले नको? हम्म बघा हा एक्सपर्ट आहे. हे याला काढून दे निखिल. आमची पण तिथं पण आहेत. तर बघा कुठे चाललाय मयूर.
जाडम्मा.
हे बघ ही बघ ही बघ ही काय ही बघ.
कुठं आहे हे पुढं?
अरे ही बघ
कुठं आहे ती बघ.
ही काय. अरे वर बघ. अरे ही घे ही घे.
ही बघ.
हे बारीक बारीक आहेत ते,
अरे हा घे. अरे हा घे. ही बघ
ती राहू दे बदली.
हे तिकडं खाली आहे.
मग ठेचा कुठला ह्याचाच बनवला कधी तो?
अरे अरे बाई ह्याचाच बनवतात तर म्हण. आपण खाली कुठं
आहेत खाली,
ओके
मग चला तिकडे पण जाऊया. मयूर ये.
गोजो सर राईट जा सर.
यांना बरोबर माहीत आहेत कुठे करवंद आहेत कुठे नाही. थांब, फोटो काढायचा नंतर खाऊया. रोज खातोस ना तू मयूर?
कुठं होता?
काय कशा दाखव मजा. बोल पांड्या खायत जातोय तू. कोण चालत आला रे?
विशाल झाला.
हे तो विशाल आला. विशाल
ए बोमतो नका ये.
माकडानं बोमाटव काय? तो विशाल एकटा झाला ना, बाकीचे
ती हळूहळू चालत येतात. बघा त्याच्यावर असतील असतीलच.
कुठे आहेत? असतील. आई शपथ लाल्या, एवढा भरोसा
मग असले असतातच.
म्हणजे कन्फर्म नाही सांगत तो. असतील, तू खाली जाऊन बघ.
अरे बघा इकडे फुलं आले. तिकडे करवंद नाही, इकडे हिला फुलं आले.
फुलं आलेली काय करणार? तर आम्ही आता आलो टिट्याच्या खाली. ते कसं धावतात बघा करवंद बघायला. हे मयूर कैरा नाही आलेत काय? मग कधी येणार?
अरे दुसऱ्या गावात आले.
हा मग दुसऱ्या गावात जाऊया आपण.
आपण अजून पण आता बघ सुतारवाडीत
हां अरे भाई हा बघा कोण आला. हा बघा हा विशाल आला, सर्वांचा मोरक्या. कुठे करवंद?
करवंद
हे बाकीचे कुठे आहेत?
बाकीचे येतात टाकणं.
हम्म हे कधी झाला मयूर?
माहित नाही.
माहित नाही. म्हणजे काय काय एस टीवाल्यानं आमची जी थोडीशी मोहरीचा थोडा भाग होता ना तोच पूर्ण घेऊन गेला.
थोडा कुठं जास्त
आणि पुढे पण थोडा थोडा हे केला नाही, बांधाच्या खाली टाकलं नाही, रस्त्याच्या खाली टाकलं नसते व्हिडिओ आपली गाडी थोडक्यात वाचवला नाही. बघा किती दगड एवढं लांब गेली.
ती काय
होय बघ ही मोठी दगड.
त्या बघा, या बिचाऱ्या पोरी आहेत त्या चालत येत आहेत उन्हातून. आणि ते आता वाजलेत, एक वाजलाय. हम्म एक वाजलाय आणि लक्षूला भूक लागले. ही ही वेगळी कशी काय रे याच्यामध्ये? हा
करवंद बघा. अगं ये
हे लक्षू थांब, ठेचा बनवायचा आहे.
ये ये
हे लक्षू ठेचा बनव हा. मग खाता येतो बघता.
तू काय करतो? आम्ही मेंढी आहो.
शी नको खा मेली.
हे चला ये लक्षू ठेचा बनवते.
चला अरे खेकोडाला तिथून तुमच्या राबात गेलाय.
तुला कोण बोला?
आम्ही आता स्वतः बघत लाव टिट्ट्यावर थांबला होता फेकोड.
कोण? अरे आम्ही पण ना तिथनं ढकलली म्हणजे धावून त्याला.
चला ठेचा बनवायला. हा बघा ह्या पोरीने
ही लक्षू व्हिडिओ नाही बघत, काय नाही बघत.
ए पोरीने दप्तरात खाऊ बघा कसा
हाय
चॅनल काय आहे मला दाखव.
कुठं
खाऊ बघा. नाही
खाऊ खाऊन ते कागद आहेत बॅग मध्ये.
ओय चॅनल कुठले सांग ना, मला पण बघायचं आहे.
हा बघा खाऊ आता प्लास्टिकचे काय
सांग काय नाव आहे.
चॅनल सांगतो तुला घरी जाऊन.
ओके मी पण बघेन.
निखिल मी पण आहे. पाडो पाडो तर करणार होते.
म्हणून दे म्हणून दे शाळेत
मयूर मयूर एक नंबर अभ्यासामध्ये ना रे, हुशार आहे.
नाही.
<laughs> पाढपाठ करायचं तर म्हणून आज शाळेत नाही गेलाय आज.
तसं या शनिवार आहे, शाळेत पण जातोय
हम्म मग शनिवारचा रोज शनिवार नाही जात?
ना, जातो चालत जातो चालत येतो, कधी एसटीन जातो.
हा
बरोबर पावणे अकराला जेवायला जातो, बारा वाजता घरात.
काय बोलतो, जेवण लगे एक तासात घरी.
हो आता ह्या पोरी चालत आल्या तसाच एक वाजेपर्यंत.
हम्म
शिर येडे नाही पडणार काय?
नाही पडणार तो.
अरे लागतील काटे येड्याने.
तिथूनच मी त्या दिवशी गेलेलो खाली. ही गावची पोरा.
ए त्या बघ किती मोठी झालेत.
अगं मग तीच करता
सावकाश काढ, लागल हाताला काटे.
काटच ना सोबत ती बघ काय करते दादा.
मयूरला अनुभव आहे तसा.
अरे ये
ए पाक्या ती बघ.
काढतो निखिल.
ही कशाला
ती माती जमवते येड्याची भावना.
ते चीक पुसते काय?
शी मिली घाणेरडी.
हम्म
हा काय पादरा गेलाय काय?
ये इकडे ये, इकडे ये.
मोठी झाली तीच काढ निकी, मोठी झाली तीच काढ, बारकी नको. हे बघ
बारकी नको मोठी कुठं त्याच्यावरती.
थांब थांब.
दे एक दे.
अरे हा ये ना हा काय हा बांधलाय. ती नको बारक्याची बारकी. ए घरात चला रे.
तिला काय झाला? हम्म हम्म हे पोरी उडी टाकतेस.
जा तू जा जा तू.
ए मला दे ना मग हंब्या.
ही बघ मयूर समोर काल्या तो बघ तो बघ समोर.
कुठं? अरे बावल्या तिथं बघ समोर. ती बघ ती बघ हाताच्या समोर त्या फुलांच्या बाजूला बघ वर. हा मी नाही मरू.
तू जा ना खाली.
निखिलला दिसली का निखिल?
ए बस झाली, चल.
मला नको झालाय चालून बघ.
ए निखिल हा बघ या साईडून इकडून.
ती बघ वरती पण कोवली आहे ती काढ.
लक्षूला कुठून दिसला काय माहित, मला नाही दिसत.
हा बघ.
ए निखिल ती बघ तिथं ती काढ मस्त कोवली आहेत.
हा पक्क्याला
व्हिडिओ
चला,
जरा व्हिडिओ करायला असं ठेव ना.
बनालाय.
निखिल हा समोर बघ.
अरे ते बघ तिथं.
अरे ह्याच्या समोर बघ मी नाही.
ते निखिलला समोरची दिसत नाही, ते लांबचे काय काढेल.
निखिल यो निखिल, अरे निखिल यो लवकर ये बघ.
लाल्या लाल्या जा लाल्या.
रांडच्यानं
ए बा बाबा अरे बस झाली.
हे बस.
ए मला दे ना एक.
अरे ते समोर
चला, आम्हाला एवढीच करवंद भेटलेत. आणि आता पोर आता हे चौघ जण आहेत ना, ते ठेचा बनवणार आहेत.
त्यांचा ठेसा बनवणार
बघूया करवंदाचा ठेचा.
अरे मागाशी पडला.
आणि हा पडला बघायला लागला जरा.
हे बाबा लागला काय रे?
तूच पाडलीस ना बोलतोय, लागला काय?
ए मी कुठं वाढली? घासू ना हेमन.
हा बघा धुतोय आता करवंद, कच्चे कच्चे आहेत.
चुकलं.
मयूर तू बनवतोस?
मग
हम्म, मयूर बनवतो ठेचा.
इथं ना साड्यावरली काय आहे?
हे बघा आता खलबत्त्यामध्ये कुठतायत करवंद, ठेचा बनवतायत.
एक नवीन वाडी
विघ्न्या पडल तो उचलू नको.
हम्म, ही एवढीच करवंद भेटली आपल्याला.
अरे खल्लीन लय.
तुम्हीच खाल्ले होते.
अरे आम्ही नाही खाणार असं का तू? आम्ही खाल्ला
संपली मयूर? एक एक काय काढतोस? काढ दोन तीन.
दोन तीन ह्याच्यात असाय नको. झाली संपली.
परत बोल.
आपण साखर टाकली एक चमच. आता मसाला टाकूया. तर जर आपण कुटून घेऊया हा रंगीत मसाला लाल होतो तो, आणि हा तिखट मसाला.
मसाला किती टाकतोय? जास्त तिखट नको बनवू. हम्म, नाही तर धूर सुटत. हम्म.
आपण रंगीत मसाला जास्त टाकूया.
हम्म, कलरला पण जास्त कलर चालला पाहिजे आपल्याला ठेच्याला.
<laughs>
मयूरचा ठेचा.
साखर बंद झाली त्याचा गोड होईल तो.
नाही जरा गोड होऊ दे, तिखट जास्त टाकलास.
नाही
याला
मग आपण दीड चमच साखर टाकूया.
दीड ते दोन चमच टाकलेस याला.
बस झाला ना, बस झाला.
हम्म,
अरे स्वतःलाच विचारतोस का?
ही कुठली ग?
नक्की तू बनवलेलास ना? म्हणून बनवलेला नक्की.
नव्हता मी टाकताय.
हम्म.
हजारदा सांगितलं बनवलेला. हजार टाकू दे, एकदा सांगितलेला.
तो लहान लिहून ठेव आपल्या तर.
चला बघा ठेचा काय याला मित्रांनो.
चांगला लागत होता.
मयूर कसा झालाय?
मस्त झालाय, गोड झाले एकदम.
गोड झालाय.
गोड झाला.
दोन साखर टाकलेले त्याच्यात.
तुम्ही एवढा घेतला, मी अजून एकदा पण नाही घेतला.
साखर पाव किलो टाकल्यावर गोडच होणार.
मस्त झालाय.
हम्म.
हम्म, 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 हम्म.
मस्त झाला. लाल्या कसा चाटून पुसून खातोय बघा. हा बा इकडे वारगल्ला तो पण का
माहित दे.
रस दे.
सारे दे. दे रे म्हणजे दा.
हे त्याला देस, चाटून पुसून खायला बघ.
हम्म, देस.
दे.
रसा देस.
तुम्हाला.
मायला रसा बिसा खाणं तुमच्या नाकात नाही उद्या मग तुम्हाला दाखवतो भोसडो. मायला ना
मला पण दे यमन.
रसा रसा खाता का?
हा यमन, मला पण दे ना मयुरदा.
हे दे त्याला.
नाही, एवढा मी खाणार तो पण स्वादिष्ट.
तुष्टा माष्टा.
आहे ना त्याला.
हा बघ कसा खातोय.
नामोशी.
भांडी कोण घासणार मयूर?
यमन.
हो, मी आणला आणि तुला.
आमची ठेस्याची पूर्ण व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आमची व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास
कमेंट करा.
Bye bye.